जावू चला, पदयात्रेला जावू चला, देवाच दर्शन घेवू चला.
देवाच दर्शन घेवू चला.
पदयात्रेला जावू चला, देवाच दर्शन घेवू चला.
पदयात्रेला जावू चला, देवाच दर्शन घेवू चला.
चक्रधरा शरण आलो तुला न दर्शन दे रे मला. चक्रधरा
शरण आलो तुला मी दर्शन दे रे मला. चक्रधरा शरण आलो तुला मी दर्शन दे रे मला.
तुझ्या मांडीखाली ससा हो आला.
तुझ्या मांडीखाली ससा हो आला. तुझ्या मांडीखाली ससा हो आला.
तुझ्या मांडीखाली ससा हो आला. जसं अभयदान दिले त्याला, जसं अभयदान दिले त्याला. चक्रधरा शरण आलो या तुला न दर्शन दे रे मला. श्री चक्रधरा
शरण आलो तुला दर्शन दे रे मला.
पदयात्रेला जाऊ चला, देवाचं दर्शन घेवू चला.
पदयात्रेला जावू चला, देवाचं दर्शन घेवू चला.
पदयात्रेला जावू चला, देवाचं दर्शन घेवू चला.
पदयात्रेला जावू चला, देवाचं दर्शन घेवू चला.
चक्रधरा शरण आलो या तुला न दर्शन दे रे मला. श्री चक्रधरा शरण आलो या तुला न दर्शन दे रे मला.
चक्रधरा शरण आलो तुला मी दर्शन दे रे मला. श्री चक्रधरा शरण आलो तुला मी दर्शन दे रे मला.
तुझ्या स्थानावळी नारळ इडा.
तुझ्या स्थानावरी नारळ विडा.
तुझ्या स्थानावळी नारळ इडा.
तुझ्या स्थानावरी नारळ विडा.
इडा वाहतो तुला, इडा वाहतो तुला.
विडा वाहतो तुला, विडा वाहतो तुला.
श्री चक्रधरा शरण आलो या तुला न दर्शन दे रे मला. श्री चक्रधरा
चक्रधरा शरण आलो तुला मी दर्शन दे रे मला. श्री चक्रधरा शरण आलो तुला मी दर्शन दे रे मला. श्री चक्रधरा शरण आलो तुला मी दर्शन दे रे मला.
पदयात्रेला जावू चला.
पदयात्रेला जावू चला.
देवाचं दर्शन घेवू चला.
देवाचं दर्शन घेवू चला.
पदयात्रेला जावू चला.
पदयात्रेला जावू चला.
देवाचं दर्शन घेवू चला.
देवाचं दर्शन घेवू चला.
चक्रधरा शरण आलो या तुला न दर्शन दे रे मला. श्री चक्रधरा
शरण आलो तुला मी दर्शन दे रे मला. श्री चक्रधरा शरण आलो तुला मी दर्शन दे रे मला. श्री चक्रधरा शरण आलो तुला मी दर्शन दे रे मला.
चक्रधरा शरण आलो या तुला न दर्शन दे रे मला. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय.